लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुधाकर आव्हाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर आव्हाड यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
एकतर माझा पिंड शेतकऱ्याचा आहे, शेतकरी कुटुंबामध्ये मी जन्म घेतला आणि एका सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतल्यामुळं मला लोकांचे दुःखांची जाण आहे, त्यांच्या वेदना मला कळतात. बड्या धेंडांना त्या कळणार नाहीत, कारण वेदना किंवा दुःख हे पुस्तकात वाचून कधी कळत नाही मित्रांनो, तर ते भोगावं लागतं आणि हे सर्व काही मी भोगलेलं आहे. आज त्या सामान्य माणसासाठी, सामान्य शेतकऱ्यासाठी, पिढीची वंचितासाठी, महिलांसाठी, विद्यार्थी वर्गासाठी, आज विद्यार्थी वर्ग माझ्याबरोबर प्रामुख्याने जास्त प्रमाणात आहे, कारण आज विद्यार्थ्यांची अशी अवस्था आहे का ह्या डिग्र्या तयार करणारे जे कारखाने काढलेत आणि विशिष्ट बड धनदांडग्यांचे हे कारखाने आहेत आणि त्याच्या जीवावर आता निवडणुका, निवडणुकीच्या माध्यमातून परत सत्ता, सत्तेतून पैसा, तर हे कुठेही मला काय करायचं नाही, फक्त सामान्यांची सेवा करायची. हे जीवन समाजासाठी असावं, समाजासाठी कुठंतरी आपण झिजावं आणि एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्याच्यासाठी सामान्य माणसांनी ठरवलंय का कोणी काही जरी असेल, किती धनशक्ती वापरली तरी मला त्याची भीतीही वाटत नाही. रावणावर राम आणि रावणाचं युद्ध जर असेल तर रावणाकडे खूप मोठी संपत्ती होती, रामाकडे साधं एक साधन पण नव्हतं, परंतु राम जिंकला मित्रांनो. तर वंचित बहुजन हा कुठल्याही जाती धर्माला वगैरे जातीवाद करणारा नाही, तर जे सर्व समाजातील वंचित, पीडित, दुःखित बहुजन जे सत्तर वर्षात कुठं न्याय मिळाला नाही त्याला न्याय देण्याचं काम नक्कीच आमच्या पक्षाकडून होणार आहे आणि मी ते पूर्णपणे तुम्हाला ग्वाही देतो, शपथ खाऊन सांगतो. आणि माझं नारळाचा कार्यक्रम भगवानगड येथून सुरू होतोय आणि भगवान बाबांची शपथ घेऊन मी सांगणार आहे का नक्कीच जसं मुंडे साहेबांना दिल्ली भगवानगडावरून दिसली तशी पण मला पण भगवानगडावरून दिल्ली दिसणार आहे.
नगर दक्षिणेतल्या नव्हे नव्हे महाराष्ट्रातल्या सर्व समूहांना हे माहिती आहे की हे जे दोन्ही उमेदवार आहेत हे यांचा तीन पिढ्याचा इतिहास तपासला पाहिजे आणि तीन पिढ्या इथल्या दक्षिणेतल्या आणि उत्तरेतल्या सर्वच जनसमूहाला वेठीस धरून सत्ता उपभोगण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं खरी लढाई जी आहे ही गुंडशाही, धनशाही आणि झुंडशाहीच्या विरोधात आहे, घराणेशाहीच्या विरोधात आहे. आमचा उमेदवार हा वारकरी संप्रदायाचा आहे, सर्व स-, समूहाच्या संतांना मानणारा आहे, भगवान बाबाच्या श-, गडावरती पायावरती पाय नारळ ठेवून त्याने सांगितलंय, शपथ घेऊन सांगितलं की इथल्या तमाम बहुजनांची, बारा बलुतेदारांची मी सेवा करण्यासाठी खऱ्या अर्थानं निवडणुकीत उतरलेलो आहे. आणि हाच वसा बाळासाहेब आंबेडकरांनी घेऊन त्यांना ही तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे. कारण बाळासाहेबांची इच्छा, कारण आमच्याकडे धनदांडगे नाहीत, आम्हाला सत्तेतून पैसा कमवायचा नाही तर सत्तेतून समाजाची सेवा करायची आहे, अशी आमची भूमिका आहे. आणि आमचा उमेदवार हा सर्व सांप्रदायिक भूमिका पाळणार आहे, रामाच्या भूमिकेत आहे आणि तो एकबाणी आणि एक विचाराचा आहे, अशी आमची ठाम भूमिका आहे. त्यामुळं नगर दक्षिणेतला विजय दोन लाख मताधिक्याने आमचा वंजारी समाजाचा उमेदवार आणि बारा बलुतेदारांचा उमेदवार, इथल्या तमाम वारकरी संप्रदायाचा उमेदवार हा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. झुंडशाही, गुंडशाही आणि सत्ताधीशांना यावेळेला मातीत घातल्याशिवाय आमचा वंचित बहुजन आघाडी थांबणार नाही.
इत्तेहादुल मुस्लिमीन के कायद जनाब बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब और वंचित बहुजन आघाड़ी के कायद जनाब प्रकाश अंबेडकर साहब ने जो अहमद महाराष्ट्र के अंदर जो आघाड़ी वंचित बहुजन आघाड़ी की स्थापना की और इसके तहत पूरे महाराष्ट्र में जो इलेक्शन लड़ रहे हैं, उसकी बुनियाद पर अहमदनगर दक्षिण और उत्तर के अंदर दो उम्मीदवार दिए हैं जो लोकसभा के लिए कांग्रेस भाजपा के विरोध में लड़ने वाले हैं। और हमारी अभी बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब ने हमें आदेश दिया है कि जहाँ जहाँ वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार रहेंगे वहाँ पर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के जितने भी कार्यकर्ता और जितने भी जिम्मेदार हैं वो पूरी ताकत के साथ उनके साथ खड़े रहेंगे, उनको जिताने में पूरी पूरी मदद करेंगे।